मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट ही संस्था सी बी ओ असून ही संस्था कम्युनिटीनी कम्युनिटीसाठी आपल्या प्रश्न आणि अडचणी, समस्या सोडवण्यासाठी ही संस्था स्थापन केलेली आहे. या अ, संस्था सात वर्ष झाले अ, अविरतपणे काम करत आहे संस्थेच्या सर्वांगीण विकासासाठी. यावर्षी प्रथमच मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट ही अ, रस्त्यावरती एक मोर्चा या पद्धतीने आम्ही आलेलो आहोत. हा खरं तर मूक मोर्चा आहे. सामाजिक प्रश्नांना वाचा फोडणारा हा एक मोर्चा आहे, ज्याच्यामध्ये अ, आजपर्यंत समाजामध्ये तृतीयपंथी महिलांवरती सुद्धा अ, अवहेलना किंवा त्यांना दुर्लक्षित समाज म्हणून, उपेक्षित समाज म्हणून आम्हाला एक वेगळं बघितलं जातं, पण समाजाचा पण आम्ही अविभाज्य घटक आहोत हा उद्देश घेऊन समाजामध्ये एक समानतेचा संदेश तसेच सामाजिक विषय घेऊन हुंडा प्रा हुंडाबळी असेल, दहशतवाद असेल, नक्षलवाद असेल, जातीवाद असेल, या सगळ्या अ, वादाला एक अ, वाचा फोडण्यासाठी आज तृतीयपंथी समाज सग सगळे एक आलेत. आज खऱ्या अर्थाने आम्ही आमची एकी दाखवण्यासाठी आज रस्त्यावरती इथे उतरलेलो आहोत. स तृतीयपंथी समाजामधली ही आज एकी हाच अ, संदेश देते की एकता, समानता ही सगळ्यांमध्ये बरकरार राहिली पाहिजे आणि समाजामध्ये समानता आणि एकोपा राहिला पाहिजे.
एक महत्त्वाचा मुद्दा असा पण आहे की गव्हर्नमेंटच्या ज्या पॉलिसीज आहेत किंवा गव्हर्नमेंटच्या ज्या योजना आहेत त्यांचा लाभ तुमच्यापर्यंत पोहोचत नाही, त्यासाठी आज आज काही मागणी करणार आहात का?
नाही नाही नाही.
अ, खरं तर गव्हर्नमेंटमध्ये आ- आमच्यासाठी अनेक विविध योजना आहेत. त्याच्यासाठी मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट ही अ, अतोनात प्रयत्न करत आहे आणि समाज कल्याण असू देत किंवा विविध शासनाच्या अ, अधिकाऱ्यांसोबत आम्ही त्या योजना पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. पण आज कधीतरी योजना जरी पोहोचली नाही पोहोचली तरी आज समाजामध्ये संदेश देणं फार गरजेचं आहे. आमचं अस्तित्व असून सुद्धा नसल्यासारखं आहे, तेव्हा आम्ही हे अस्तित्व दाखवण्यासाठी ही रॅली आहे.